कळंब चांडोली जिल्हा परिषद गटातून तुलसीताई भोर या उमेदवार असून तुलसीताई भोर व सचिन भाऊ भोर हे गोरगरिबांच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमात नेहमी सहभागी होतात. मुलांचे शिक्षण, दवाखाना, काहीही काम असो, सचिन भाऊंचा फोन आला की काम होते. नुकत्याच झालेल्या माऊलीच्या कार्यक्रमासाठी त्यांनी साठ ते सत्तर लाख रुपये जमा करून दिले. पंचवीस लाख देवस्थानसाठी दिले, सोळा लाख अस्मिता भवनसाठी दिले आहे. अशी विविध कामे त्यांनी मार्गी लावली असून विरोधक चुकीचा प्रचार करत आहेत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय चाललंय काम आता?
काय नाही, तामटाची बांधणी चालू आहे.
किती दिवस झाले?
तामटा आता चालू झालेत, पण थोडी थोडी बांधाय आलेत.
हां. अहो तामटे चालू झाले, त्याचे निवडणुका पण चालू झाल्यात.
आहे ना, आता भाऊंचं आहे विषय इथं. तुळशीताई उभे आहेत, चिन्ह गाड्याळे, त्यांच्या माध्यमातून गावात सर्व काम होतात.
हां. हं. हं.
मुलांच्या कुठल्याही अडचणी येऊ द्या, शिक्षणाची येऊ द्या किंवा दवाखान्याचा आजारपण असू द्या, भाऊचा फोन आल्यानंतर सर्व अडचणी सुटतात इथल्या.
हं. हं. हं.
त्यानंतर आता मा मोठा याचा सप्ताह झाला माऊलीचा, त्याच्यात सुद्धा भाऊनी जवळजवळ साठ सत्तर लाख रुपये जमा करून दिले.
हं.
एकदम चांगल्या पद्धतीने कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर इथे बी आता आमची <clears throat> मंडळी सरपंच आहे, मागं बी सुजाताबाई विक्रम बारवे ह्या सरपंच होत्या. त्या काळातही बी भाऊनी स्मशानभूमी असू द्या, रोडची कामं असू द्या, भरपूर निधी उपलब्ध करून दिलेले आहेत.
पण लोक म्हणतायत का तुळशीताई आहेत ना सुखदुःखात हजर व्हा- येत नाहीत.
नाही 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 भाऊ अक्षरशः पाठ निघून इथं प्रत्येक दसक्रिया, कुणाची लग्न, गरीब गोरगरिबांचा कुठलाही कार्यक्रम असला भाऊ अजिबात चुकवत नाही.
म्हणजे तुळशीताई ऐवजी यायच्याऐवजी बा सचिन भाऊ भोर येतात.
हा काय अडचणीच्या वेळा भाऊ येतात, नाही तर तुळशीताई बी जरा लेट कार्यक्रम असल्यानंतर तुळशीताई हजरच राहतात.
महिला असल्यामुळे त्यांना घरातली कामं.
हो हो हो
बरं, आता ह्या ज्या अ, सा सामाजिक कामं आहेत म्हणा, सरकारी कामं आहेत म्हणा, याच्यामध्ये हे तुमच्या रोडचं काम झाले आता तुमच्या बघा, याच्या माध्यमातून भाऊच्या सा- तुळशीताईंच्या काहीतरी सहकार्य असेलच ना तिथं?
हो हो नाही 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 साहेबांना हे करू नये ना, पी डब्ल्यू डीला जाऊन, जिल्हा परिषदला जाऊन, आता ते ते सदस्याच आहेत, पण त्यांच्या माध्यमातून आता एवढा दुपदरी लो रोड झाला एकदम छानपैकी, एकदम छान आहे.
हं. हं.
आता द आपलं देवस्थानसाठी पंचवीस लाख रुपये त्यांनी साहेबांच्या माध्यमातून आणून दिलेत.
हं.
आता अस्मिता भवनासाठी सुद्धा सोळा लक्ष रुपये टाकलेले आहेत.
गावातली मंदिरं बिंदिरं त्यांचा निधी पडलेला आहे भाऊंचा.
नाही नाही मंदिरांच्या बाबतीत जवळजवळ आता आमचा इथला प्रत्येक वाड्या वस्त्यावरला सभा मंडप भाऊनी शिफारस केल्यानंतर, तुळशीताईंनी शिफारस केल्यानंतर इथं वडेश्वराचा मंडप असू द्या, कडवाडीचा अं, महादेवाचा असू द्या, गणेशवाडीचा, आपलं विकासवाडीचा <clears throat> तिथला बी अं, मंडप असू द्या, प्रत्येक मंडपाला पाच पाच सात सात लाख सात सात लाख रुपये त्यांनी दिलेले आहेत.
हं. स्वतः दिलेली आहे निधी.
निधीमधून दिलेले आहेत आणि ते स्वतः बी वैयक्तिक मदत करतात. आता आमच्या मंदिराला इथल्या जवळजवळ भावनी पंचवीस लाख पंचवीस हजाराची अं, फरशी बसून दिलेली आहे. प्रत्येक खाजगी मंदिरांना सुद्धा भावनी भरपूर मदत केली. आता इथं ओंकारेश्वर मंदिरासाठी जवळजवळ अं, चार एक लाखाची अं, याची पिविंग ब्लॉकची सुद्धा भावनी हे केली.
काय वाटतं तुळशीताईंच्याबद्दल?
नाही नाही शंभर टक्के लो- हे बघा, वरच्या पातळीवर काही बोलते, जनसामान्याच्या आहे ना अंतकरणात तुळशीताई आहे, त्यांची कामं आहेत. वेळ आड अडी अडचणीच्या वेळेला ते शंभर टक्के दोघे उभा आहेत, धावून येतात.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.